मतदारसंघाच्या आपल्या या राष्ट्रवादी पक्षाच्या सभासद नोंदणीचा आणि पदवीधर मतदार नोंदणीचा आज हा मेळावा संपन्न होत आहे आणि या मेळाव्यासाठी उपस्थित
तरुणांचं एक आशास्थान यांचा सत्कार या ठिकाणी एम के देसाई साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. त्यानंतर.
सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष अनिल साळुंके साहेब आणि ज्यांचीच ज्यांची नुकतीच गेल्या महिन्यामध्ये या.
आणि त्यामुळं भैया म्हणजे मगाशी जे म्हटलं ते आमचे दाजी आहेत, पण दाजीची भाजी तेवढी करू नका एवढीच अपेक्षा कागलकरांच्याकडून आहे. नक्की भैया तुमच्या पाठीशी या चंदगड आजरा गडहिंग्लज मतदारसंघ जास्तीत जास्त पदवीधर मतदारसंघातले आपले हे मतदार नोंदवून तुमच्या पाठीशी या मतदारसंघातली ताकद दाखवून देईल या विश्वास या सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर मी तुम्हाला देतोय. कारण का आपले संबंध हे काय फक्त राजकीय नाही आहेत, ती पूर्वीच्या घर घराण्यापासनं आपल्या वडिलांच्यापासनं हे संबंध आहेत आणि आम्ही आजपर्यंत ते जोपासलेले आहेत. नक्की तुमच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहू. आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहून दोन हजार एकोणीसला मला त्यांनी निवडून आणण्यामध्ये मोलाचं सहकार्य दिलेलं आहे आणि मला विश्वास आहे एकदा मुश्रीफ साहेबांनी जर मनात घेतलं तर भैया साहेबांना उमेदवारीच काय निवडून आणल्याशिवाय राहणार नाहीत, ही काळ्या दगडावरची रेष आहे. त्यामुळं सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतोय, सभासद नोंदणी मोहीम असेल, आपले पदवीधर विधान परिषद निवडणुकीच्यासाठी आपले मतदार नोंदणी असेल आणि आपल्या येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुका आपण सर्वांनी ताकदीनं आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी आणि आदरणीय अजितदादांच्या पाठीशी राहून आपण भैया साहेबांना उमेदवारी मिळवून देण्यासाठी जास्तीत जास्त आपण मतदार नोंदणी करूया एवढंच या निमित्तानं सांगतो. बराच वेळ झालेला आहे, पुन्हा दोन बैठका चंदगडला आहेत, मला आणि भैया साहेबांना जायचं आहे, पण आपण एवढ्या सर्व जण एवढ्या शॉर्ट नोटीस.
पुणे पदवीधर निवडणूक सहा वर्षाला जी होते ती पुढच्या वर्षी डिसेंबरमध्ये होणार आहे, पण कायद्यानुसार त्याची नोंदणी ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये होते. ऑक्टोबरमध्ये नोंदणी झाली तर त्याची मुदत फार कमी असते, एक महिना ते दीड महिना असते. आणि त्यामुळे नोंदणी करण्याची मोहीम राष्ट्रवादी काँग्रेसने हातात घेतलेली आहे. पदवीची नोंदणी ही झाली पाहिजे, सगळ्या सर्व पदवीधरांनी मतदान केलं पाहिजे भूमिका आहे. यामध्ये जुनी नोंदणी सगळी रद्द होते. नवीन नोंदणीमध्ये दोन हजार बावीस पूर्वीचा पदवीधर पाहिजे आणि त्याने तो अर्ज नंतर चालू झाल्यानंतर तो तहसीलदार ऑफिसला जाऊन केला पाहिजे. आणि त्यामुळं माझं या निमित्तानं आवाहन करतो की राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आवाहन करतो की पदवीधरची नोंदणी जास्तीत जास्त सर्व पदवीधर जे आहेत त्यांनी करावी. त्यासाठी आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये आमचा राष्ट्रवादी काँग्रेसनं कार्यालय उभा केलेला आहे, सेल उभा केलेला आहे. कोणती अडचण आली तर मला थेट फोन करावा आणि नोंदणी मात्र जास्तीत जास्त करावी, कारण प प पदवीधरची नोंदणी केल्याशिवाय मतदान जास्त होणार नाही. तर ते मतदानासाठी जास्त नोंदणी करावं असं आवाहन या निमित्तानं करतो. मी पंधरा वर्ष विद्यापीठामध्ये काम करतो आणि त्यामध्ये मी इच्छुक निश्चित आहे, परंतु निश्चित इच्छुक होत असताना व्यापकतेनं जास्तीत जास्त कामाच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करतो. संपूर्ण जिल्ह्यामध्ये, का कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, सांगली साताऱ्यामध्ये फिरून लोकांचं प्रबोधन करून जास्तीत नोंदणीसाठी मी प्रयत्न करणार.
मानेसाहेब, आजचे मेळावा व ह्या आधीचा मेळावा पाहता काय वाटतं उमेदवारीबाबत?
उमेदवारी शेवटी पक्षश्रेष्ठी निर्णय घेणार. पक्षाच्या श्रेष्ठींच्यापर्यंतचा माझी भूमिका मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचे अध्यक्ष बाबासाहेब आहेत तिथं, त्यांच्या माध्यमातून आमच्या देशाचे अध्यक्ष अजितदादांना मी भेटलेलो आहे, त्यांना भूमिका सांगितलेली आहे. मी गेले चाळीस वर्ष या संघटनेमध्ये काम करतो, पक्षाचं काम करतो, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतो आणि ते मला खात्री आहे की पक्षश्रेष्ठी निश्चितपणे माझ्या भूमिकेचा मान्यता देतील आणि मला योग्य ते निर्णय देतील.